लाडली बहीण योजनेचं आज कमीत कमी 3 ते 4 महिने झालेले आहे आणि त्या काय महिलांना लाभ भेटत आहे?
खरं जर म्हटलं तर आमच्या या महाराष्ट्र सरकारने, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी एक क्रांतिकारी योजना या माध्यमातून सुरू केलेली आहे, लाडली बहीण. आज ही लाडली बहीणमुळे आता जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये लाडल्या बहिणीचे आम्ही लाभार्थी मेळावे सुरू केलेले आहे. आज मी पाहून राहिलेलो आहो तर हर मेळाव्यामध्ये लाडली बहीण लाभार्थ्याच्या या लाभार्थ्या मेळाव्यामध्ये हजारोच्या संख्येने आमच्या बहिणी येऊन राहिलेल्या आहे. कारण एक क्रांतिकारी योजना या माध्यमातून सुरू केली असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या आई बहिणींना याच्यातून फायदा होऊन राहिलेला आहे, गरीब लोकांना याच्यामधून फायदा होऊन राहिलेला आहे, असं आजच्या माध्यमातून मला हे सांगायचे आहे.
काही काही महिला भाऊ असं त्रुटी काढत आहे की आम्ही सर्वात आधी फॉर्म भरलेले आहे, आम्हाला पण पैसे आलेले नाही, तर याचं काय कारण असू शकतं?
खरं जर म्हटलं तर याचं कारण एक आहे की आमच्या ज्या आई बहिणींचे जे अकाउंट आहे, एकतर त्यांच्या केवायसी झालेलं नाहीये किंवा आधार कार्ड त्यांच्या त्या बँकेच्या खात्यासोबत लिंक नसल्यामुळे ते त्यांना पैसे येण्यामध्ये कुठं अडचणी होत आहे. पण आमचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या ह्या अडचणी दूर करण्याकरता लागलेले आहे आणि 29 तारखेनंतर सर्वांच्या अकाउंटमध्ये सर्व पैसे आमच्या आई बहिणीच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे.
लाडली बहीण योजना जसं कित्येक तरी महिला आपण मेळावा घेत आहे, त्या मेळाव्यामध्ये त्यांना त्याचा लाभही भेटत आहे. पण जे 60 वर्षानंतरचे आहे, आणखी जे महिला आहे त्यांना जे संजय निराधार योजना पाहिजे किंवा आणखी काही योजनेचा लाभ मिळावा, त्यासाठी आपण काय मेळावाचा उद्देश राहील?
आमचं एकच आहे की जे आमचे जे 21 ते 65 वर्षापर्यंत जे या लाडली बहीण योजनेमध्ये जे आमच्या आई बहिणी बसून राहिलेले आहे आणि ज्या नसन बसेल तर संजय गांधी आणि श्रावण बाळ या योजनेमध्ये आम्ही त्यांना लाभ देऊन त्यांना बसवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. म्हणजे आमचे एकच म्हणणं आहे की त्या परिवारातली कोणतीच महिला ही लाभा या योजनेपासून वंचित राहायला नको. त्यांच्या त्या परिवारामध्ये या माध्यमातून पूर्ण त्यांना लाभ मिळाला पाहिजे, हे आमचे भले आखरीपर्यंत प्रयत्न राहणार आहे.
भाऊ, येणारी विधानसभा जवळ आलेली आहे, आपलं नाव चर्चेत आहे, काय सांगाल?
खरं जर म्हटलं तर चर्चेत जरी असेल, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल, गडकरी साहेब आहे, फडणवीस साहेब आहे, आमचे बावनकुळे साहेब आहे, जो निर्णय घेईल, मला जर तिकीट मिळाले तर मी लढण्यास इच्छुक आहे आणि जर मला तिकीट नाही मिळाली, ज्या कोणाला पक्षाचे तिकीट मिळेल त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि 100% त्या उमेदवाराला आम्ही निवडून आणू.
जनतेला आपला काय संदेश राहील?
जनतेला एकच संदेश राहील की या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून की जो कोणी आपल्या पाठीशी उभा राहत असेल, जे आपले कामं करत असेल, सुखादुखामध्ये आपल्या सोबत राहत असेल, तुम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि अशाच लोकांना तुम्ही निवडून द्याल, ही आजच्या माध्यमातून मी विनंती करेल.
कुठे कुठे आपले मेळावे होणार आहे?
आता सध्या तर आमच्या या विधानसभेमध्ये आतापर्यंत आम्ही 17 मेळावे आयोजित केलेले होते. त्याच्यापैकी आतापर्यंत आमचे 9 मेळावे झालेले आहे. आज आमचा भिलगावला येथे मेळावा आहे, उद्या आमच्या मोद्याला मेळावा आहे, पुन्हा परवा आमच्या हुडकेश्वर नरसळाला मेळावा आहे, नंतर आमच्याला पुन्हा कामठी तालुक्यामध्ये मेळावा आहे. असे एकंदरीत 17 मेळावे आम्ही 30 तारखेपर्यंत पूर्ण करणार आहोत आणि जास्तीत जास्त आम्ही आमच्या या माध्यमातून आम्ही आमच्या आई बहिणीपर्यंत आम्ही या लाभाच्या माध्यमातून पोहोचणार आहोत. मी सर्व माझ्या आई बहिणींना मी विनंती करेल की जे मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जे आमचे आम्ही मेळावे सुरू केलेले आहे, आपण सर्व आमच्या आई बहिणींनी या मेळाव्याला उपस्थित होऊन आपण या योजनेचा लाभ घ्यावा, ही आजच्या माध्यमातून मी विनंती करतो.